आनंद दिघे यांना मारलं गेलं, शिंदे गटातील एका बड्या नेत्याचा चित्रपटातील त्या दृश्यावर दावा. आनंद दिघे यांच्या जीवनावर असलेल्या धर्मवीर चित्रपटानंतर धर्मवीर 2 या चित्रपट आलेला आहे आणि धर्मवीर चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर 2022मध्ये राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली होती. आता साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हे ब्रीदवाक्य घेऊन धर्मवीर 2 हा प्रदर्शित झाला. या चित्रपटातील एका सीनवरून वाद निर्माण झाला आहे. या सीनमध्ये ठाण्याच्या रुग्णालयातून आनंद दिघे यांची डेड बॉडी खांद्यावर घेऊन eknathshinde दाखवलेले आहेत. ही घटना खरंच घडली होती का? यावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. त्यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते SANJAY SHIRSAT यांनी प्रतिक्रिया दिली. त्यावर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांनी उत्तर दिले. आनंद दिघे यांना मारलं गेलं हे अख्ख्या ठाणे जिल्ह्याला माहिती आहे. ते चांगले ठणठणीत होते. त्यांना दुपारी रुग्णालयातून सुट्टी देण्यात येणार होती, परंतु अचानक त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. बोलता चालता त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेत. या सर्व गोष्टी काही काळाने पुढे येतील. त्यावेळी लोक संतापले होते. त्या हॉस्पिटलला आग लावली, हजारो रुग्ण त्या ठिकाणी होते. या सर्वांना शांत करण्याचं काम शिवसैनिकांनी केलं. त्यात अग्रभागी eknathshinde होते. चित्रपटात दाखवलं ते सत्य आहे असा दावा SANJAY SHIRSAT यांनी केला आहे.
धर्मवीर सिनेमाचा जो सीन आहे त्याच्यावर जबरदस्त टीका यांनी केलेली आहे तुमचे मित्र राऊत, की दिघे साहेबांची डेड बॉडी घेऊन आताचे मुख्यमंत्री खांद्यावर टाकून पळत आहेत, हे बरोबर नाही, कारण त्या घटनेचा मी साक्षीदार आहे. फक्त पैसा कमवण्यासाठी दिघे साहेबांचा यांनी
अहो, कुठे होते संजय राऊत? होते कुठे हे? पक्षात होते? अहो, हे सामनामध्ये आपलं कारकुनी करत होते ना, पक्षात कसले होते? कोण म्हणतं पक्षात होते ते?
दिघे साहेबांचा मृत्यू झाला.
पक्षात आम्ही होतो, हे सामनामध्ये नोकर होते. पक्षाची बाजू मांडायला त्या टायमाला यांना संधी सुद्धा नव्हते. हे काय बोलतात हे? बाळासाहेबांनी कित्येक वेळा यांना काय बोललेलं हे साक्षीदार आम्ही आहोत. पक्षामध्ये केव्हा काम करायला लागले, एखाद्या पेपरमध्ये आपण जर काम करायला लागलो किंवा एखाद्या कंपनीत कामाला लागलो, याचा अर्थ त्या कंपनीचे मालक समजण्यासारखे आविर्भाव जे बोलतायत नाही, तुमची ती मालकी नाही, ती शिवसैनिकांची मालकी आहे. शिवसेना हे शिवसैनिकांनी उभी केलेली शिवसेना, शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं प्रत्येक ठिकाणी मी होतो, प्रत्येक ठिकाणी मी होतो. शिवसेना फोडायला तुम्ही होता एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून असे बेताल वक्तव्य करून लोकांची दिशाभूल करू नका. जसं ह्या सगळ्या आंदोलनात हे होते, यांनी लाठ्या खाल्ल्यात, सामनाच्या कार्यालयामध्ये एसी मध्ये बसणाऱ्यांनी ह्या अशा गप्पा मारणं योग्य नाही.
पक्षातून कसा काय जाऊ दिला असं म्हणतात. मात्र एकनाथ आनंद दिघेंचं 2000 साली निधन झालं आणि हा जो सीन झाला तो 2003 साली झाला.
पिक्चर पाहताना त्या गोष्टीची घटनाक्रम एकदा कधीतरी पाहाल का तुम्ही? पिक्चर मधला शॉट कधीचा आहे, कधी कसं त्यांनी मिक्स केलंय हे तुम्ही पाहाल का नाही? परंतु काही लोकांना तो शिवसेना त्यांच्यापासून जन्म घेतला काय शिवसेनेने अशा पद्धतीचं वक्तव्य करायला लागले. अहो, शिवसेना ही बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे, तुम्ही नाही. तुम्हाला काय इतिहास माहिती आहे? आणि आनंद दिघेंचा आणि eknathshindeंचा जो संवाद आहे ते कोणत्या काळातला आहे? त्यांनी त्यांच्याकडे जेव्हा ते प्रगट झाले किंवा त्यांना जे दिसले त्या टायमाला त्यांनी हा त्यांना प्रश्न विचारलेला प्रश्न आणि त्याचा ना ह्याचा संबंध कसं जोडतायत. मुळामध्ये दिघे साहेबांनी केलेल्या कामावर पाणी फिरण्याचं काम या लोक जाणून बुजून करायचा प्रयत्न करतायत. पिक्चरचा टायटल काय आहे? धर्मवीर 2 मध्ये काय दिलंय? हिंदुत्वाचं एक उदाहरण जे आनंद दिघे साहेब जगले यावर आधारित तो पिक्चर आहे. आणि त्याच्यामध्ये घटनाक्रमामध्ये तुम्ही जर पाहिलात तर एखाद्या वेळेला आनंद दिघे साहेब eknathshinde साहेबांचं तुम्हाला स्वप्नात दाखवलं गेलेलं आहे, कधी त्यांच्याशी संवाद साधताना दाखवलं गेलेलं आहे आणि त्या संवादामधून हे डायरेक्टरनी त्या अँगलनी ते चित्रित केलेले आहे. त्याला साल कोणतं, वर्ष कोणतं असं संदर्भ लावून पिक्चर चुकीचा बनवला आहे असं जे काय प्रेडिक्शन करतायत ते मुळात चुकीचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.